कुणालाही बनवता येईल असा जगातला सर्वात सोपा केक म्हणजे बिस्किट केक. यावर मी थोडंसं डेकोरेशन करून बाजारात मिळणाऱ्या महागड्या केकसारखा बर्थडे केक बनवला आहे आणि हा खूपच छान झालाय. जास्त मेहनत न घेता सोपा, स्वस्त आणि मस्त पार्लेजीचा केक बनवलाय. चला तर पाहूया याची झटपट रेसिपी. केक बनवण्यासाठी मी 2 पार्लेजीचे मोठे पॅकेट्स घेतलेत. बिस्किट मोजले तर टोटल हे 40 बिस्किट्स आहेत. आता या सगळ्या बिस्किटचे बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. पारले जी बिस्किट ऑलरेडी गोड असतात, पण केक अजून थोडा गोड हवा असेल तर यात 2 चमचे साखर घाला. सगळ्या बिस्किटची मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची. बघा, अशी बारीक पावडर करून घ्या. यामध्ये बिस्किटचे तुकडे राहिले असतील तर ही पावडर तुम्ही मोठ्या चाळणीने चाळून घेऊ शकता. आता यात मी 2 चमचे मिल्क पावडर घालते. मिल्क पावडरने केकला अजून छान टेस्ट येते. त्यानंतर 2 चमचे मेल्ट केलेलं बटर घाला किंवा तूप, तेलही घालू शकता. बटर, तूप किंवा तेल घातल्याने केक छान सॉफ्ट होतो. 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घाला किंवा चॉकलेट इसेन्स पण घालू शकता. आता यात थोडं थोडं दूध घालून आपण जसं नेहमी केकसाठी बॅटर भिजवतो त्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं. मी बॅटर भिजवण्यासाठी अर्धा कप दूध घेतलंय. बघा, मी केकचं बॅटर तयार करून घेतलंय. यात मी 2 चमचे कोको पावडर पण घातली आहे. सॉरी, पण त्याचा व्हिडिओ माझ्याकडून शूट झाला नाही. कोको पावडर घातल्याने रंग छान येतो केकला. अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं. आता यामध्ये 1 चमचा इनो घाला. यावर थोडंसं दूध घालून फटाफट मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने फिरवत फटाफट मिक्स करून घ्या. इनो घातल्यानंतर बॅटर जास्त वेळ न ठेवता ते लगेचच एका केक टिनमध्ये काढून घ्या. केक टिनला मी अगोदरच बटर पेपर लावून ठेवला आहे. यात हे सगळं बॅटर घालून घ्यायचं. तुमच्याकडे केक टिन नसेल तर घरातल्याच कुठल्याही स्टीलच्या डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही केक बेक करू शकता. 1 ते 2 वेळा असं टॅप करून घ्यायचं. केक बेक करण्यासाठी गॅसवर मी पातेलं 10 मिनिटं अगोदरच प्रीहीट करायला ठेवलं होतं. यामध्ये हा केक टिन ठेवायचा. लगेचच यावर झाकण ठेवायचं. यातली वाफ जाऊ द्यायची नाही आणि केक 25 ते 30 मिनिटं मीडियम गॅसवर बेक करून घ्यायचा. 25 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि केक बेक झाला आहे की नाही ते सुरीने किंवा अशा प्रकारे टूथपिकने चेक करून पाहायचं. टूथपिक क्लीन निघाली आहे म्हणजे केक छान बेक झालाय. आता हा काढून थंड करून घ्यायचा. बघा, मस्त फुलला आहे केक.
केक पूर्ण थंड झाला की तो डिमोल्ड करून घ्यायचा, म्हणजे प्लेटमध्ये काढून घ्यायचा. थोडंसं हाताने ठोकून घ्या, म्हणजे केक टीनला चिटकला असेल तर तो निघून येईल. बघा किती छान झालाय. यावरचा बटर पेपर काढून घेऊ. वा, मस्त रंग सुद्धा छान आलाय आणि बघा एकदम स्पंज सारखा सॉफ्ट झालाय. केक तयार झाला आहे. हा केक तुम्ही असंच पण खाऊ शकता, छानच लागतो. पण मी याला अजून थोडंसं डेकोरेट करणार आहे. त्यासाठी मी हे डार्क चॉकलेट मेल्ट करून घेतलंय. थोडंसं गरम दूध घालून चॉकलेट गनाश बनवलंय. केकच्या वरून हे घातलं की आपला केक पण मार्केटमध्ये चॉकलेट केक मिळतो तसाच सुपर शायनी आणि चॉकलेटी दिसेल. चॉकलेट गनाश सगळीकडे व्यवस्थित पसरवून घालायचं. बघा किती छान दिसतंय. आता या केकला अजून रिच बनवण्यासाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट बारीक कट करून घेतलेत. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम, पिस्ता घेतलाय. केकच्या कडेनेही ड्रायफ्रूटची पूड घालून घ्यायची. बघा किती सुंदर दिसतोय केक, अगदी मार्केटसारखाच झालाय. तुमच्याकडे असतील तर थोडेसे शुगर बॉल मधल्या भागामध्ये टाका. अशा प्रकारे आपला मस्त सुपर चॉकलेटी, बेकरीपेक्षा सुद्धा सुंदर, घरच्या घरी स्वस्त आणि मस्त बर्थडे केक तयार झालाय. मी हा केक माझ्या लेकीच्या बर्थडेला केला होता, तिला तर खूपच आवडला. तुम्ही पण बनवून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि आवडला तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.